Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही शंकरपाळी पहा काय मस्त झालेत, याला खारीसारख्या भरपूर लेअर सुटलेल्या आहेत आणि शंकरपाळी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत झालेली आहे. शंकरपाळी पहा तळल्यानंतर 4 पटीने फुलतात. शंकरपाळी बनवताना यामध्ये तुपाचं मोहन अचूक असणं हे खूप गरजेचं असतं, नाहीतर शंकरपाळी बिघडतात. तूप यामध्ये थोडं जास्त झालं तर शंकरपाळी तळताना विरघळतात आणि तूप कमी झालं तर शंकरपाळी कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. पण ही शंकरपाळी बनवताना यामध्ये मी तूप अजिबात वापरलं नाही, म्हणून शंकरपाळी बिघडण्याचं इथे टेन्शनच उरत नाही. तर ही शंकरपाळी करायला इतकी सोपी आहेत, नवशिक्या ही रेसिपी अगदी सहज बनवतील. ही माझी 100% नाही तर 200% गॅरंटी आहे. तर ही शंकरपाळी कशी बनवली हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याच्या ऐवजी इथे तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी पहा एकाच वाटीचा वापर करायचा आहे, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. तर आज आपण तुपाचा वापर न करता ही शंकरपाळी बनवतोय. तर यामध्ये आता आपल्याला 1.25 वाटी तेल घालायचं आहे. 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि 0.75 वाटी तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे आणि फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता या पाण्याला पहा असं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर यामधली लवकर विरघळेल आणि खाली देखील लागणार नाही. या पाण्याचा आपल्याला अजिबात पाक वगैरे करून घ्यायचा नाही किंवा याला उकळी देखील काढायची नाही. आपली साखर यामधली फक्त विरघळेल इतपतच या पाण्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी थोड्या वेळानंतर या पाण्यामधली साखर पूर्ण विरघळली आणि याला उकळी देखील आलेली नाही. पहा इतपतच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी पूर्णपणे थंड करायला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आज मी पहा अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर हा मैदा मी चाळण्या अगोदर पहा वाटीने देखील मोजून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपला वाटीने मैदा किती भरतो. आज मी तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण सांगितलं आहे. तर पहा सुरुवातीला मी यामध्ये 3 वाटी मैदा टाकला आहे. आता हा मैदा अशा प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा शंकरपाळी बनवताना चाळून घ्यायचा, म्हणजे शंकरपाळी मस्त हलकी आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. तर 3 वाटी मैदा चाळून झाल्यानंतर परत 2 वाटी मैदा भरला आहे. तर असा इथे टोटल आपण अर्धा किलो मैदा वापरला आहे आणि वाटीने मोजला तर हा 5 वाटी इतका मैदा भरलेला आहे. आता संपूर्ण मैदा पहा मी इथे चाळून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आहे ती अजूनच वाढते. आता आपल्याला मीठ यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे पीठ लगेच मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे तेल, पाणी आणि साखर विरघळून घेतली होती ते पाणी देखील इथे पूर्ण थंड झालं आहे. पाणी पूर्ण असं थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. पाणी जर कोमट असेल किंवा गरम असेल आणि आपण पीठ मळलं तर शंकरपाळी कडक होऊ शकतात. त्यासाठी काय करायचं की पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच त्याचा वापर करायचा आहे. आता यामध्ये मी अर्धं पाणी टाकलं आहे. आता याला आपण मळून घेऊयात. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि शंकरपाळ्यासाठी पीठ मळताना पहा, ह्या पिठाला गव्हाच्या पिठासारखं जास्त प्रेस करत मळायचं नाही. याला आपल्याला अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. हा मैदा फक्त आपल्याला एका ठिकाणी जमा करायचा आहे, म्हणजे यालासुद्धा छान अशा लेयर्स सुटतात. त्या लेयर्स आपल्याला मोडू द्यायच्या नाहीत, त्यासाठी एकदम हलक्या हाताने आपण अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता शिल्लक राहिलेलं पाणी देखील आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. तर इथे मला संपूर्ण पाणी लागलेलं आहे. 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर आणि 1.25 वाटी तेल हे अर्धा किलोसाठी अगदी परफेक्ट होतं. तुम्हाला जर वाटीने मैदा मोजायचा नसेल तर तुम्ही फक्त काय करायचं की 1 वाटी सेट करायची, त्याने पाणी मोजायचं, साखर मोजायची आणि तेल मोजून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला नंतर लागेल तसा मैदा घालून पीठ आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं. अगदी डोळे झाकून तुम्ही ही रेसिपी करू शकता, अजिबात बिघडणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. आता पहा, पीठ मी अगदी हलक्या हाताने छान असं मळून घेतले. पहा, याला आत्ताच मस्त अशा लेअर सुटायला लागलेल्या आहेत. परफेक्ट आपलं पीठ छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं की या पिठावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटे पीठ आपल्याला भिजण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता 25 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं अगदी हलकंसं फुलून आलेलं आहे. आता याला आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. पहा, खूप जास्त याला मळायचं नाही आणि जोर तर याला अजिबात द्यायचा नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मळलेल्या पिठाचा पहा एक मोठा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी उंडा बनवतो तसाच याला बनवून लगेच लाटायला सुरुवात करायची आहे. लाटताना पहा, याची आपल्याला जितकी मोठी जमेल तितकी मोठी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा, आपली अशी मोठी पोळी लाटून झाली आहे. आता काय करायचं की आपल्याला या पोळीचा रोल तयार करून घ्यायचा आहे, कारण शंकरपाळी बनवताना आपण यामध्ये अजिबातही तुपाचा वापर केला नाही तर याला लेअर सुटणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे याच पोळीचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता रोल तयार झाल्यानंतर अशा प्रकारे याला गोल करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हा रोल लाटून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला याची छान अशी मोठी आणि जाड आकाराची पोळी बनवून घ्यायची आहे. याला थोडंसं आपल्याला जाडच अशा प्रकारे लाटायचं आहे, कारण शंकरपाळी थोडीशी जाडच व्हायला हवी तरच त्याला लेयर्स छान सुटतात. आता आपल्याला एक सुरी घ्यायची आहे आणि सुरीने याच्या चारही बाजूने कडा कट करून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं की याला लेयर्ससुद्धा खूप छान पडतात आणि आपल्याला शंकरपाळ्याला आकारही चौकोनी छान देता येतो. आता हे जे कट केलेलं पीठ आहे ना, त्याचा वापर आपण परत पोळी लाटताना करायचा आहे.
आता हे पीठ आपण साईडला ठेवले. आता लगेच आपण काय करायचं की सुरीने याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी करू शकता. मी थोडेसे मीडियम साईजचे शंकरपाळे बनवते, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि त्याला लेअरसुद्धा छान सुटतात. तुम्हाला चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी बनवायची नसली तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा ही शंकरपाळी बनवू शकता, खूप छान तयार होतात. अशी शंकरपाळी कट करून झाल्यानंतर तयार शंकरपाळी आपल्याला आता दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. तर शंकरपाळ्याची जाडी मी तुम्हाला दाखवते. एवढ्या जाडीची आपल्याला शंकरपाळी बनवायची आहेत, म्हणजे याला लेयर्स खूप छान सुटतात. आता मी तुम्हाला आणखी एका दुसऱ्या पद्धतीने ही शंकरपाळी बनवून दाखवते, ज्यामुळे तुमची प्रत्येक शंकरपाळी खारीप्रमाणे खुसखुशीत आणि त्याला भरपूर अशा लेअर सुटतील. आता सेम प्रोसेसनं आपण पहा इथे मोठी अशी पोळी लाटून घेतली, थोडीशी जाडीचीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता या पोळीला आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण चौकोनी पराठा बनवण्यासाठी पोळीला फोल्ड करतो अगदी तसंच याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला किती छान अशा लेयर्स दिसत आहेत आत्ताच. आता याला देखील आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याला लाटताना आपल्याला जशी आपण पहिली पोळी लाटली होती तसंच याला लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आणि आपण याला लाटताना शक्यतो चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी याला छान चौकोनी आकारामध्ये लाटून घेतले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मैत्रिणींनो, ही रेसिपी खूप मेहनतीने बनवली आहे, तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या लाईक आणि शेअरमुळे मला खूप जास्त प्रोत्साहन मिळतं आणखीन अशाच नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. त्यासाठी लाईक शेअर नक्की करा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा शंकरपाळ्या मी कट करून घेतल्यात. आता राहिलेल्या शंकरपाळ्या देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता सर्व शंकरपाळी मी बनवून घेतलीत. आता तयार शंकरपाळी आपण लगेच तळायला घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. शंकरपाळी तळताना पहा आपल्याला तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे. शंकरपाळी तेलात सोडताना हळूवार सोडायची आहेत. हाताने सोडणं तुम्हाला जमत नसेल तर झारावरती घेऊनसुद्धा शंकरपाळी तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. आता शंकरपाळी पहा आपली थोडीशी तळली आहेत. थोडीशी तळल्यानंतर त्याला अगदी हलक्या हाताने आपल्याला चमच्याच्या सहाय्याने असं आलटपलट करायचं आहे. याला सतत आपल्याला आलटपलट देखील करायचं नाही, याला छान लेअर सुटू द्यायच्या आणि मगच याला आपल्याला आलटपलट करून घ्यायचं आहे. तर या शंकरपाळ्याला पहा काय मस्त लेअर सुटलेल्या आहेत. अशाच आपल्याला प्रत्येक शंकरपाळ्याला छान अशा लेअर सुटू द्यायच्यात आणि मगच थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची आहे. जोपर्यंत याला लेअर सुटत नाहीत तोपर्यंत आपल्याला फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे याला लेअर्स खूप छान सुटतात. आता एकदा हलवून झाल्यानंतर याला असंच तळू द्यायचं आहे.
तर थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता शंकरपाळी आपली मस्त हलकी झालेली आहेत आणि याच्या लेयर्स पहा सेपरेट व्हायला लागल्यात, तळून हलक्यावरती आलेल्या आहेत. ही लेयर्स पहा सुटलेली आहे. खूप मस्त अशा लेयर्स याला सुटतात. ज्या पद्धतीने मी तुम्हाला शंकरपाळी दाखवले सेम या प्रोसेसनं तुम्ही जर शंकरपाळी बनवली तर तुमची प्रत्येक शंकरपाळी खारीप्रमाणे भरपूर लेयर्सवाली बनतील आणि अगदी बिस्किटासारखी खुसखुशीतही होतील. तर आपल्याला आता असं आलटपलट करत राहायचं आहे जेणेकरून सर्व बाजूने शंकरपाळ्याला छान असा रंग येईल. आता मात्र आपल्याला शंकरपाळे तळताना गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची, कारण या शंकरपाळ्याला लेयर्स खूप छान सुटल्यात पण याला छान असा रंग यायला हवा. आता आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि असाच आलटपलट करून ही शंकरपाळी छान तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तळताना पहा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर देखील कमी असायला हवं आणि गॅसची फ्लेम देखील लो असायला हवी, तरच शंकरपाळ्याला छान अशा लेअर सुटतात. शंकरपाळी तुम्ही मोठ्या गॅसवरती तळली तर शंकरपाळी फक्त बाहेरून तळतात आणि लाल होतात, आतमध्ये कच्ची राहतात आणि त्याला अजिबात लेअर सुटत नाहीत. त्यासाठी गॅसची फ्लेम सुरुवातीला कमी ठेवायची जोपर्यंत शंकरपाळ्याला लेअर सुटत नाहीत आणि नंतर थोडीशी वाढवायची म्हणजे त्याला रंगही छान येतो. तर तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी खूप मस्त तळलेली आहेत, लेअर्सही छान सुटल्यात आणि याला रंगही खूप सुरेख आला आहे. आता आपण शंकरपाळी बाहेर काढून घेऊयात. तर शंकरपाळी बाहेर काढताना झारा असा थोडासा आडवा करायचा, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते कढईमध्ये वापस जातं आणि आपली शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाहीत. तर या सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवून तुम्ही शंकरपाळी बनवली तर 100% नाही 200% खात्री देते शंकरपाळी तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये अशी मस्त परफेक्ट बनतील. आता राहिलेल्या सर्व शंकरपाळी मी अशाच पद्धतीने तळून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण शंकरपाळी मी तयार करून घेतलीत आणि खूप मस्त आपली शंकरपाळी तयार झालेली आहेत. आपण यामध्ये जरासुद्धा तूप घातलं नाही तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता प्रत्येक शंकरपाळ्याला मस्त अशा लेअर्स सुटलेल्या आहेत. अगदी सुंदर आणि हलकी आपली शंकरपाळी तयार झालीत. तुपाची शंकरपाळी बनवताना खूप सारं टेन्शन असतं, शंकरपाळी बिघडतील का, त्याला लेअर्स येतील की नाही, की तळताना शंकरपाळी तेलामध्ये विरघळतील. पण तुम्ही जर या पद्धतीने शंकरपाळे बनवले तर शंकरपाळी बिघडण्याचं टेन्शनच उरत नाही, अगदी परफेक्ट ही शंकरपाळी बनतात. तर एकदा या दिवाळीमध्ये तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. धन्यवाद.